नमस्कार, आज आपण शारदीय नवरात्रीची पहिली देवी शैलपुत्री हिची कथा आणि तिचे महत्त्व जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रीचा पहिल्या दिवसाचा रंग आहे पांढरा. हा रंग शुद्धता, शांती आणि नवीन सुरुवात दर्शवतो. या दिवशी भक्तजन देवी शैलपुत्रीची पूजा करतात. मा शैलपुत्री ही हिमालयाची कन्या आहे, म्हणूनच त्यांना शैलपुत्री असे नाव मिळाले. त्यांचे वाहन वृषभ आहे, म्हणूनच त्या वृषारूढा म्हणूनही ओळखल्या जातात. त्यांच्या उजव्या हातात त्रिशूल आहे आणि डाव्या हातात कमळ आहे. हे रूप अत्यंत शांत परंतु शक्तिशाली आहे. शैलपुत्री देवी म्हणजे सतीचेच दुसरे रूप. सती ही भगवान शंकरांची पहिली पत्नी होती. प्रजापती दक्षाने एकदा मोठा यज्ञ केला, पण भगवान शंकराला त्याने आमंत्रण दिले नाही. सतीने हे ऐकून खूपच अपमानाचा अनुभव घेतला आणि त्या यज्ञात स्वतः तिथे जाण्याचा निश्चय केला. यज्ञस्थळी गेल्यानंतर दक्ष आणि बहिणींनी सतीचा अपमान केला. भगवान शंकराबद्दलही त्यांनी तिरस्कार व्यक्त केला. हा अपमान सहन न झाल्यामुळे सतीने योगाग्नी प्रज्वलित करून स्वतःला भस्म केले. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शंकर दुःखाने व्यथित झाले आणि दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस केला. यानंतर सतीने पुढील जन्म घेतला. त्या जन्मल्या हिमालयाच्या घरात आणि त्यांना नाव मिळाले शैलपुत्री. ह्याच शैलपुत्री नंतर भगवान शंकरांशी विवाह करून त्यांच्या अर्धांगिनी बनल्या. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. त्यांची आराधना केल्याने चंद्रदोष नष्ट होतो असे मानले जाते. जीवनात शांती, स्थैर्य आणि समृद्धी मिळते. शैलपुत्रीची पूजा करताना भक्तजनांनी पुढील मंत्र म्हणावा. तर शैलपुत्रीचा बीजमंत्र आहे ह्रीं शिवाय नमः. शैलपुत्रीचा स्तुती मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मा शैलपुत्री आपल्याला शिकवतात की जीवनात श्रद्धा, धैर्य आणि निस्वार्थ प्रेम हवेच. त्यांच्या पूजेमुळे आपल्याला दुःखावर मात करण्याची ताकद मिळते. त्यांचे जीवन आपल्याला समर्पण, भक्ती आणि शांततेचे महत्त्व सांगते.
नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे जुने दुःख मागे सोडून नवीन ऊर्जेसह जीवनाची सुरुवात करण्याचा दिवस आहे. म्हणूनच शैलपुत्रीची पूजा प्रत्येक भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. शैलपुत्री देवीची पवित्र कथा, तिच्या चरणी भक्तिभावाने नतमस्तक होऊ आपण जीवनात शांती, समृद्धी आणि सकारात्मकता अनुभवू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.